अनेक शंका कुशंका व्यक्त केल्या होत्या जात होत्या, परंतु आपण मोठ्या जोशाने शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मैदानात उतरलाय. होम टू होम प्रचारावर आपण भर देत आहे, काय सांगाल?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते यांनी माझी अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. काल मला वाटतं आपल्या जिल्ह्याचे खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटील यांच्या 5 सभा झाल्या आणि त्यांनी सांगितलं आणि काल आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्यामधले काही साहेबांना मानणारे जुने जाणकार माणसं पवार साहेबांच्याकडे गेली होती. सविस्तर अशी चर्चा पवार साहेबांनी त्याच्यावरती केलेली आहे आणि घर टू घर होम प्रचार करणे हे आपलं काम आहे आणि पवार साहेबांनी या जनतेवरती खूप जास्त प्रेम केलेलं आहे आणि पंढरपूर मंगळवेढ्याची जनता साहेबांच्यावरती खूप जास्त प्रेम करते. आता ह्या वातावरणात आपल्याला दिसून येत आहे, त्यामुळं घर टू घर प्रचार केल्यानंतर त्याचं थोडंसं समाधान मिळतं आहे.
लढाई अटळ आहे, मैत्रीपूर्ण लढाई अटळ आहे.
मैत्रीपूर्ण लढाई आहे किंवा नाही हे वरचे वरिष्ठ लोक कळतील. अजून काळ भरपूर आहे, येणारा भविष्यकाळ तो ठरवेल. तो एक मी सामान्य कार्यकर्ता आहे, एकदम छोटा कार्यकर्ता आहे, त्याबद्दल बोलणं मला उचित वाटत नाही. जी पवार साहेबांनी आणि महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी माझ्यावर जबाबदारी दिली ती मी पूर्ण करतो.
पवार साहेबांना मानणारा हा मतदारसंघ आहे, साहेबांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही संधी द्या म्हणताय, तुमच्याकडे विकासाचं कुठलं असं विजन आहे?
तुम्ही बघताय आपल्या पंढरपूर शहरातले रस्ते आता प्रभागाच्या बाहेरची थोडंसं उपनगरं आलीत जोडून, त्याच्यामुळं लाईट, गटरी, पाणी, रस्ते ह्या सगळ्याच समस्या आहेत. प्रमुख पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, आपल्या मंदिराच्या बाबतीत ज्या पद्धतीने वरती जायला पाहिजे त्या पद्धतीने नाही आहे, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. असं एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगता येणार नाही. आम्ही आपलं एक परिपत्रक काढून आपल्यासमोर तो जाहीर करणार आहोत, त्यावेळेस आपल्या सगळ्यांना ते दिसून येईल.
काल तुम्ही एका भाषणात म्हणाला की दुष्काळामध्ये उद्योग चालवण्याची मला सवय आहे, दुष्काळ काय असतो मी पाहिला आहे, दुष्काळ मिटवण्यासाठी साहेबांचे हात बळकट करा म्हणताय तुम्ही.
हो, आम्ही तेच सांगतोय. पंढरपूर आणि मंगळवेढ्याचं राजकारण हे पाण्याभोवती फिरत आलेलं आहे आणि जे गेले 40 ते 50 वर्ष फक्त पाणी आणि रस्ते ह्याच्यावरतीच होत आहे, तरी पण झाले नाहीत. अनेक सरकार आलीत गेलीत, अनेक लोकप्रतिनिधी इथं झाले, पण आता जर ह्या पद्धतीचं राजकारण पुढे घेऊन जायचं असेल आणि ह्या आमच्या पंढरपूर आणि मंगळवेढ्याचा विकास करायचा असेल तर माननीय पवार साहेबांच्या शिवाय नेतृत्व मला दिसत नाही. आणि साहेबांनी शब्द दिला आहे, साहेबांच्या अध्यक्षतेखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अनुभवाचा वापर करून या भागातील प्रश्न 100% सुटतील.
तुमच्या
भगीरथ भालके यांनी आव्हान केले, 2 दिवसात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मला पाठिंबा द्यावा म्हणून.
काय सांगू?
आता ते भगीरथ दादांना विचारलं तर बरं होईल, कारण मला महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला मोठ्या साहेबांनी सांगितलेलं आहे, पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुखांनी मला सांगितलं आहे, त्याच्यामुळं त्यांचा प्रश्न आहे तो.
राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये मरगळ होती, पण तुमच्या रूपाने ही मरगळ दूर झाली आणि जुने नवे सगळे पदाधिकारी मोठ्या जोशाने त्या ठिकाणी उतरले. महिलांची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसते, काय सांगाल?
नाही, मरगळ असं म्हणता येणार नाही. पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे आणि ह्या माझ्या सर्व सहकार्यामुळंच आज माझी ही उमेदवारी मिळते. ह्या सगळ्या सहकार्यांनी, महिला मंडळांनी सगळ्यांनी लावून धरल्यानंतर, साहेबांच्याकडे जाऊन बसल्यानंतर साहेबांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे.
महाविकास आघाडीचे दोन उमेदवार दिसून येत आहेत इथं. पुढच्या उमेदवारांनी माघार घेऊन तुमचे काय प्रयत्न राहणार आहेत?
नाही, तो माझा अधिकार नाही, तो वरिष्ठ लेवलचा अधिकार आहे. वरिष्ठ पातळीवरती नाही, आमचा काय विषय येत नाही.
वरिष्ठांकडे मागणी वगैरे काय तुमची?
आम्हाला साहेबांनी जे काम दिलं आहे, साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे ते आम्ही पूर्ण करतोय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.